नमस्ते फ्रेंड, Shital 's Life चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून परत एकदा मी स्वागत करते. नमस्ते फ्रेंड्स, आता देवपूजा झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी आता मगाशी मेथीची भाजी दाखवली आहे तुम्हाला, तर आता आपण मेथीची भाजी बनवणार आहोत. तर ही मी धुवून घेतलेली आहे. इकडे मिस्टरांनी भाजीपाला आणलेला होता, तर तो पण आपल्याला भरायचा आहे. तर कसं आहे ना, आता दिवाळी संपलेली आहे आणि आपल्याला आता स्कूल सुरू झालेली आहे मुलांची, की आता टिफिनला भाजीपाले वगैरे आणलेले आहे, तर पण आणलेले आहे. मुलगा पण येणार आहे आता क्लासवरनं आणि आता आपल्याला त्याच्यासाठी मेथीचा पराठा बन- याची रेसिपी मी दाखवलेली आहे. तर कढीपत्ता पण आणलेला आहे, मस्त हिरवागार आहे, थंडीच्या दिवसात खूप छान भेटतो. तर हा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. नेहमी मी भाजी करून करते, पण आता ही भाजी धुवून घेतलेली आहे, हिला चिरून घेणार आहे आणि नंतर मग आपण पराठा करून घ्यायचा आहे. चला मग. तर आता आपण कढईमध्ये लसूण आणि मिरच्या आणि जिरं टाकलंय आणि मेथीची भाजी धुवून घेतलेली आहे. तर आता आपण ती त्याच्यात टाकणार आहोत. तर इकडे मी भाजी पण करून घेतलेली आहे आणि तर इकडे भाजी झाल्यानंतर आपल्याला कच्चीच भाजी बारीक चिरून पराठा पण तयार करून घ्यायचा आहे. तर भाकरीसोबत मेथीची भाजी थंडीची खूप छान लागते, त्यामुळे मी भाजी पण बनवून घेतलेली आहे आणि मुलांसाठी आपण पराठा करणार आहोत. माझ्या ब्लॉगमध्ये नेहमी रेसिपी भाजी बनवून मग पराठा बनवते मी भाजीचा. तर आज मी भाजी बारीक चिरून त्याच्यामध्ये सगळे मसाले टाकून मग पराठा बनवणार आहे. तर चला मग. तर आता इकडे मुलगा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता याच्यासाठी मेथीचा तर आता आपण मेथीची भाजी टाकून घेतलेली आहे. तर आता इकडे आपण मेथीचा पराठा बनवणार आहोत. तर भाजी चिरून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपण लाल तिखट वगैरे सगळं टाकून घेणार आहोत. तर चला मग आता मेथीचा पराठा तयार करूया. तर आता आपण पिठामध्ये मेथीची भाजी चांगली मिक्स करून त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलेलं आहे. नंतर आपण लाल तिखट टाकायचं आहे.
नंतर आपण थोडीशी हळद टाकूया आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर आता याला मी चांगलं मिक्स करून घेते आणि नंतर तुम्हाला गरमागरम पराठा दाखवते. आपण थोडं थोडं पाणी टाकून त्यांना मिक्स करून घेणार आहोत, जास्त पाणी टाकायचं नाहीये. तर असा आपला यमी यमी मस्तपैकी छान मेथीचा पराठा तयार होतो. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा, कारण आपले मुलं जर मेथीची भाजी खात नसतील तर अशा प्रकारे त्यांना मेथीचा पराठा ट्राय करून खाऊ घाला. तर परत एकदा मी तुमच्यासाठी मेथीचा पराठा नवीन प्रकारे घेऊन आलेली आहे, तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. तर बघू शकता तुम्ही की अशा प्रकारे. तर आपण आता याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेल टाकून आपण आता मेथीचे पराठे तयार करायला घेणार आहोत. तर आता आपलं झालेला आहे मेथीच्या पराठ्याचा गोळा. तर आता आपण मेथीचे पराठे तयार करून घेणार आहोत. तर थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि मस्तपैकी असं छान गोळा करून घ्यायचा आहे.
तर आता आपण मेथीची भाजी कच्चीच घेतली आहे, त्याच्यामुळे ती थोडीशी तरी हे होणार, पण पराठा एक नंबर लागतो. तर असा नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता की आपला पराठा आता मस्त रेडी झालेला आहे. तर आता आपण आता त्याला शेकून घ्यायचा आहे. तर लगेचच आपण दुसरा पराठा तयार करायला घेणार आहोत. परत आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, असा गोळा करायचा आहे. तर बघू शकता की आपण आता दोघीकडनं त्याला शेकून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण सगळे पराठा आता आपण तेल लावून चांगला शेकून घेणार आहोत. तर बघू शकता की किती छान झालेला आहे. तर अशी रेसिपी नक्की ट्राय करून बघा, आपले पोरं आवडीने मस्त खातात. तर अशा प्रकारे मी दुसरा पराठा पण तयार करून घेतलेला आहे आणि हा पराठा आता झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा मेथीचा पराठा नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि ब्लॉग पूर्ण बघितला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. Bye bye.
तर या पराठ्याला आपण शेंगदाण्याच्या चटणीसोबत, दहीसोबत, आपण बऱ्याच चटणीसोबत खाऊ शकतो. तर तुम्हाला कशा
तर या पराठ्याला आपण शेंगदाण्याची चटणीसोबत, दह्यासोबत खाऊ शकतो. तर तुम्हाला कशासोबत आवडतो मेथीचा पराठा नक्की कमेंटमध्ये मला सांगा.
खूप छान आहे पराठा. जर तुम्हाला या पराठ्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye friends.